तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे ती मानिनी म्हणत असते, अरे पार्थ तू एवढा विचार करू नकोस, तुझी इच्छा नाही आहे का तिने I A S व्हावं? त्यावर तो म्हणतो, हो आई, ऑफकोर्स मला वाटतं की काव्याने I A S व्हावं, पण त्याच्यासाठी त्यांना गेस्ट रूममध्ये जाण्याची काही एक गरज नाही आहे. त्यावर ती म्हणते, अरे ती अभ्यासासाठीच तर जात आहे ना. त्यावर तो म्हणतो, अगं आई हो तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण मग काव्याला डिस्टर्ब होत असेल तर काव्या इथेच माझ्या रूममध्ये अभ्यास करतील, मी गेस्ट रूममध्ये शिफ्ट होतो. त्यावर ते म्हणतो, उगाचच, कारण काव्याला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्रास व्हायला नको, काही हरकत नाही, मीच गेस्ट रूममध्ये जातो. त्यावर मानिनी म्हणते, अरे कशाला तू उगाच हट्ट करतोयस, ती म्हणतीये ना ती जाते तर तिलाच जाऊ दे, तू कशाला जातोयस? त्यावर तो म्हणतो, अगं आई कसं आहे ना, काव्याचं आता या रूममध्ये व्यवस्थित सगळं काही सेटल्ड झालेलं आहे, उगाचच त्यांची परेशानी होईल. त्यानंतर तो मानिनीला म्हणतो, आई तू उगाचच ह्या सगळ्यांचं टेन्शन घेऊ नकोस. त्यावर काव्या म्हणते, पार्थ ऐका ना, तुम्ही उगाचच हट्ट करू नका, मीच जाते गेस्ट रूममध्ये, तर मीच जाईन, कारण आपली गेस्ट रूम वरती आहे ना, तर वरती मला डिस्टर्ब होणार नाही. इथे कसं हॉलही समोरच आहे, हॉलमध्ये सर्वांची ये जा असते, तर मला उगाचच डिस्टर्ब होत राहील, असं काव्या पार्थला सांगत असते. त्यावर काव्या म्हणते, पार्थ तुम्ही माझं एवढं ऐकाल ना प्लीज. त्यावर पार्थ म्हणतो, आता तुम्ही उगाचच प्लीज वगैरे म्हणू नका, ठीक आहे तुमचं मन आहे तर जा तुम्ही गेस्ट रूममध्ये, उगाचच आता माझी बडबड तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही, असं काव्याला पार्थ सांगत असतो. त्यानंतर तो म्हणतो, पण काव्या एक गोष्ट मात्र मी तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतो, ज्यावेळेस तुम्ही झोपायला खाली याल तेव्हा मात्र तुम्हाला माझी बडबड ॲडजस्ट करून घ्यावी लागेल. हे ऐकून ती मानिनी म्हणते, अरे पार्थ ती झोपायला खाली येणार नाहीये, कारण ती बॅग घेऊनच तिकडे शिफ्ट होणार आहे. त्यावर तो म्हणतो, काव्या तुम्ही असं का करताय, खरं तर आपण एकाच घरामध्ये राहतो ना, मग असं करण्याची काय गरज आहे, तुम्ही तर कधीही खाली येऊ शकता. त्यावर ती म्हणते, नाही पार्थ मी असं नाही करू शकत, कारण मी वचन दिलं आहे. त्यावर तो विचारतो कोणाला, तर ती म्हणते मी माझं स्वतःलाच वचन दिलं आहे, असं ती मानिनीकडे बघून म्हणत असते. आणि त्यानंतर इकडे मानिनी म्हणते, अरे पार्थ पण तू एवढं का प्रश्न विचारत आहेस, ती म्हणतीये ना ती काही घरातनं कुठे बाहेर जाणार आहे की काय, इथेच घरामध्येच तर ती अभ्यास करणार आहे आणि फक्त शेवटी तिचा परीक्षेचा विषय आहे, तुला देखील तिला सपोर्ट करायला हवा. शेवटी परीक्षा आणि अभ्यास महत्त्वाचा नाही का पार्थ? त्यावर तो म्हणतो हो. आणि त्यानंतर ती म्हणते काय मग काव्या, जा घे बॅग भरायला, असं म्हणून मानिनी तिथनं निघून जाते. आणि इकडे काव्या स्वतःच्या कबर्डमधनं बॅग काढून बॅग भरत असते आणि त्यानंतर तिच्या डोळ्यामध्ये असं करताना पाणी येत असतं, ती फार रडत असते. आणि हे सर्व त्या पार्थला देखील आवडलेलं नसतं, कारण तोही फार दुःखी झालेला असतो. आणि इकडे जीवा न त्याच्या ऑफिसवरनं आलेला असतो आणि नंदिनीला त्याचा सर्व एक्सपिरियन्स तो शेअर करत असतो. त्यानंतर तो म्हणतो अगं नंदिनी, माझं एक काम कर ना प्लीज, मला चहा करून देशील का प्लीज? त्यावर ती म्हणते अहो मी देते की करून, यामध्ये प्लीज म्हणण्यासारखं काय आहे? त्यावर तो म्हणतो अगं तू देखील ऑफिसवरनं थकून येतेस आणि अशा वेळी तुला देखील काम सांगणं, त्यामुळे मी प्लीज म्हणालो. त्यावर ती म्हणते असू द्या, तो उगाचच आता चहा करण्यासाठी फार काही कष्ट लागत नाही. त्यानंतर ती म्हणते पण जीवा तुम्ही सांगा तुमचा आजचा दिवस कसा गेला? त्यावर तो म्हणतो मी तर आज प्रचंड थकलो आहे, कारण आज मी बऱ्याच लोकांना भेटलो, पण आज काही असं हॅपनिंग झालेलं नाही आहे. त्यावर ती म्हणते इतक्यातच थकलात का? त्यावर तो म्हणतो I know तूही बाहेर जातेस, काम करतेस, पण थकले मी असं कधीच म्हणत नाहीस. मी तर तुला साधं पाणी देखील विचारत नाही तू बाहेरून आल्यानंतर. त्यानंतर ती म्हणते अहो असू द्या हो, उगाचच तुम्ही जास्त विचार करू नका, मी तर सहजच म्हणाले, पण हे सर्व जाऊ द्या, कसं आहे ना तुम्ही ह्या सर्व गोष्टींचा विचार करताय हेच माझ्यासाठी भरपूर आहे, ते सर्व जाऊ देत, पण तुम्ही सांगा तुमचं आज काम झालं का, कसा दिवस गेला? त्यावर तो म्हणतो तर ती विचारते तुम्ही आज कोणाकोणाला भेटलात आणि तुमच्या मीटिंग्स कशा झाल्या? त्यावर तो म्हणतो तुला खरं सांगू का, मला देखील येताना असंच वाटत होतं कधी एकदाचा मी घरी येतोय आणि तुझ्याशी सर्व काही शेअर करतोय. त्यावर ती म्हणते अहो मलाही तुमच्याबद्दल ऐकण्यामध्ये तुमचा आजचा दिवस कसा गेला आणि काही हॅपनिंग झालं का हे ऐकण्यामध्ये फार इंटरेस्ट आहे. त्यावर तो म्हणतो हसतो आणि म्हणतो खरं तर आज मी बऱ्याच जणांना भेटलो, पण त्या लोकांना माझा एक्सपिरियन्स फंडिंग करण्याइतका नाही वाटला. तर तो म्हणतो पण आज काहीही पॉझिटिव्ह घडलं नाही. त्यावर ती म्हणते ठीक आहे ना, तुम्ही थोडा वेळ द्या, लगेचच कसं बरं सर्व काही पॉझिटिव्ह घडेल. आजचा पहिलाच तर दिवस होता, हळूहळू सर्व काही तुमच्या मनासारखंच घडेल. त्यानंतर ती म्हणते काही हरकत नाही, पण आपण हिंमत हारायची नाही. कसं आहे ना तुम्ही बघा आता उद्या सकाळी फ्रेश व्हायचं आणि हीच स्माईल हाच उत्साह घेऊन पुन्हा एकदा सर्वांशी भेटायचं, मग बघा तुमच्या डील कशा अशा you crack होतील. त्यावर तो म्हणतो नंदिनी तू खरंच बोलत आहेस का, खरंच असं सर्व घडेल का?
त्यावर ती नंदिनी म्हणते, का नाही, तुम्ही असं विचार का करता? बघा तुम्ही, माझा विश्वास आहे एक दिवशी नक्कीच तुम्ही सर्व यश संपादन करता. तर ती म्हणते, आपण शंभर टक्के प्रयत्न करायचा आणि खरं सांगू का जीवा, तुमच्यामध्ये तर समोरच्याला कन्व्हिन्स करण्यामध्ये कमाल जादू आहे. तुम्ही काही विसरलात की काय? तुम्ही आनंद निवासला एक मोठं डोनेशन देखील मिळवून दिलं होतं.
त्यानंतर तो म्हणतो, हसतो आणि म्हणतो, मला जमेल ना? त्यावर ती म्हणते, का नाही, आता तुम्हीच बघा, जसं तुम्ही लोकांना कन्व्हिन्स करता तसंच तर तिथे क्लायंटला बोलायचं आहे आणि कन्व्हिन्स करायचं आहे. आता तुम्हीच विचार करा, जो मुलगा पाच बॉलमध्ये अंडर फिफ्टीनमध्ये रन काढून देतो आणि मॅच देखील जिंकवतो त्याला तर हे अगदी सहजच सोपं आहे, असं नंदिनी त्या जीवाला सांगत असते.
त्यानंतर तो जीवा म्हणतो, पण तुला हे सगळं कसं माहीत? त्यावर ती म्हणते, आई एकदा बोलता बोलता मला सांगून गेल्या होत्या, पण मी मात्र पक्कं लक्षात ठेवलं. त्यावर तो म्हणतो, आता जाऊ देत, मी आता उमेद बिलकुलही हारणार नाही, कारण माझी उमेद तर माझ्यासोबतच राहते. त्यावर नंदिनी त्याला विचारते, कुठे आणि कोण? त्यावर तो म्हणतो, ही काय नंदिनी, तूच माझी उमेद आहेस आणि कायम माझ्यासोबतच आहेस, मग मी कधीच उमेद हारणार नाही आणि मला खात्री देखील आहे तू सोबत असल्यावर नक्कीच मी हे सगळं शक्य करून दाखवेन. आणि इकडे ती काव्या तिची बॅग पॅक करत असते. त्या पार्थच्या कबर्डमधले सर्व तिचे कपडे तिच्या बॅगमध्ये भरत असते आणि गेस्ट रूममध्ये शिफ्ट होण्याची ती तयारी करत असते. त्यावर तो पार्थ तिला म्हणतो, काव्या काय झालं आहे, तुमचा चेहरा एवढा का उतरला आहे? त्यावर ती म्हणते, नाही असं काही नाही. त्यावर तो म्हणतो, मला फसवतायत का की स्वतःला फसवतायत? त्यानंतर ती म्हणते, असं काही नाही. त्यावर तो म्हणतो, नक्कीच काहीतरी झालं आहे. त्यावर तो म्हणतो, बरं ते जाऊ द्या, पण तुम्ही तर आता फार खुश असायला हवं, कारण आता तुम्ही गेस्ट रूममध्ये शिफ्ट होणार आहात. त्यावर ती विचारते, तुम्हाला असं का वाटतंय की मी तिकडे जाऊन आनंदी असेल? त्यावर तो म्हणतो, कारण तिकडे माझी आता तुम्हाला कटकट नसेल ना, त्यामुळे.
त्यानंतर
तर तो म्हणतो, कारण तिकडे आता तुम्हाला बेड शेअर करावा लागणार नाही, शिवाय ए सीचं टेम्परेचर देखील तुम्ही तुमच्या मर्जीने कमी जास्त करू शकता आणि माझी कटकटही नसेल आणि बडबडही नसेल, तुम्हाला हवं तसं तुम्ही राहू शकता तिकडे.
तिकडे चांगलं अभ्यासावर फोकस करा, तुम्ही तुमच्या इच्छेने जाताय ना? त्यावर ती म्हणते हो. त्यावर तो म्हणतो, कारण नेहमीसारखा उत्साह तुमच्या चेहऱ्यावर बिलकुलही दिसत नाहीये म्हणून मी विचारलं.
तर ती काव्या म्हणते, त्याचं काय आहे ना पार्थ, एखादी जागा आपल्याला त्याची सवय झाल्यानंतर ती सोडून जाताना कसा त्रास होतो ना, तसंच काहीसं माझ्या बाबतीत देखील झालेलं आहे.
त्यावर पार्थ म्हणतो, अच्छा तर तुम्ही रूम सोडून जाताय ह्याचं तुम्हाला वाईट वाटतंय तर.
त्यावर ती काव्या म्हणते, हो अर्थातच, आणखी कशाचं वाईट वाटायला हवं. त्यावर तो म्हणतो, नाही काही नाही, काही हरकत नाही, तुम्ही जातायत तर, पण मी मात्र तुम्हाला फारच मिस करेन, तुमचं मात्र माहीत नाही.
तर पार्थ म्हणतो, नाही म्हणजे कसं आहे ना, माझं तुम्हाला अधूनमधून चिडवणं आणि तुमचं त्या गोष्टीवरनं रागवणं हे मला सततच आठवत राहील. निदान त्यानिमित्ताने का होईना तुम्ही माझ्याशी बोलत होतात, पण काही हरकत नाही, तुम्ही कुठे फार लांब जात आहात, तुम्ही येत जा अधनंमधनं माझ्याशी बोलायला, नाहीतर मी येत जाईल तुमच्याकडे, असं तो पार्थ काव्याला म्हणत असतो. पण काव्याला हे आवडत नसतं, तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं, कारण तिला वाटत असतं आता उगाचच पार्थचा गैरसमज होत आहे आणि पार्थला देखील काव्या आता त्याची रूम सोडून जात आहे ह्या विचाराने वाईट वाटत असतं. त्यानंतर त्या काव्याला मानिनी जे म्हणाली, तिने जे मानिनीला वचन दिलं होतं की ती पार्थच्या आजूबाजूला देखील फिरकणार नाही हे आठवतं आणि त्यानंतर ती पॅनिक होते. ती म्हणते, पार्थ बिलकुलही तुम्ही वरती यायचं नाही, असं तुम्ही करू नका, मला हे चालणार नाही. त्यावर तो म्हणतो, अहो काव्या असं काय करताय, मी फक्त पाच मिनिटच येईल, थोडंसं बोलून लगेच तुम्हाला मी लगेचच खाली देखील येईल, जास्त डिस्टर्ब तुम्हाला करणारच नाही. त्यावर ती म्हणते, पण तुमचा प्रॉब्लेम काय आहे, तुम्हाला मी एकदा नाही म्हणून सांगितलं ना. त्यावर तो म्हणतो, कसं आहे ना काव्या, मला इकडे विरंगुळा म्हणून थोडा वेळच मी येईल, मला करमणार नाही आणि एवढं मोठा काय इश्यू आहे जर मी पाच मिनिट आलो तर. त्यावर ती म्हणते, तुम्हाला माझं ऐकायचंच नाहीये का, मी एकदा नाही म्हटलं ना. तर ती काव्या पार्थवर चिडून म्हणते, तुम्हाला मी एकदा सांगितलं ना नाही यायचं म्हटलं की नाही यायचं, प्रत्येकच वेळी स्वतःचं खरं करत जाऊ नका तो पार्थ, तुम्ही कधीतरी प्लीज माझं देखील ऐकत जा, एकदा मी नाही म्हटलं तर तुम्ही बिलकुलही वरती यायचं नाही. त्यावर तो पार्थ म्हणतो, तुम्हाला एवढा माझ्या येण्याचा प्रॉब्लेम आहे का, एवढं तुम्हाला मी डिस्टर्ब करेन का खरंच. त्यानंतर तो पार्थ म्हणतो, ठीक आहे मी नाही येणार, तुम्हाला नाही आवडत तर, पण फक्त माझा चेहरा दाखवायला तर आलं तर चालेल का, की त्याचाही तुम्हाला प्रॉब्लेम होईल. त्यावर ती म्हणते, नाही ठीक आहे, सॉरी पार्थ, खरंच मी उगाचच रागाच्या भरात वाईट बोलून गेले, पण मी आता तुम्हाला काय सांगते ते तुम्ही नीट ऐका, असं ती काव्या त्या पार्थला म्हणत असते. तुम्ही आता उगाचच अशी कुठलीही गोष्ट हट्टाने करायला जाऊ नका. त्यावर तो म्हणतो, ठीक आहे मग आता तुमच्यासोबत इथे राहून मला तुमची फारच सवय झाली होती, तुमच्या इथे असण्याच्या चांगल्या वाईट गोष्टी ज्या माझ्या अंगवळणी पडल्या होत्या त्या काही मी अशा एका रात्रीमध्ये विसरून जाऊ की सोडून देऊ, जसं तुम्ही अचानक ही रूम सोडून जात आहात
अगदी तसं. त्यानंतर तो पार्थ म्हणतो, काव्या मला तुमचं तर माहीत नाही, पण खरं सांगू का, मी बऱ्याच गोष्टी मिस करेन. खरं तर माझं चिडवणं, तुमचं फिसकारणं, ह्या बेडवरती आपलं उलटं सुलटं झोपणं, आणखी अशा बऱ्याच गोष्टी, आपले छोटे मोठे भांडण मी सर्व काही मिस करेन. जो देशमुख नावाने मला हाक मारणं, अकरा अकरा वाजता युनिव्हर्सकडे प्रे करणं, हे सर्व मी एका रात्रीमध्ये विसरून जाऊ का? बोला ना, आता तुम्ही का गप्प उभे आहात? तुम्हाला एकदाही माझ्याशी बोलावंसं नाही वाटलं का? मला आईकडनं कळत आहे की तुम्ही गेस्ट रूममध्ये शिफ्ट होणार आहात. त्यानंतर तो पार्थ म्हणतो, खरं तर जी गोष्ट चार महिन्यांनी घडणार आहे ती गोष्ट आजच घडत आहे. ह्या गोष्टीचा विचार करून मला वेड लागण्याची बारी आली आहे. त्यावर काव्या म्हणते, खरं तर जी गोष्ट चार महिन्यांनी घडणार आहे ती गोष्ट आजच घडत आहे. ही तर चांगलीच गोष्ट आहे की नंतर कसं आपल्याला त्रास जास्त होणार नाही, कमी त्रास होईल, तोपर्यंत सवय देखील होईल वेगळं राहण्याची, असं ती काव्या त्या पार्थला म्हणते. आणि त्यानंतर ती देखील हे सर्व पार्थला म्हणत असताना, सांगत असताना रडत असते. तिच्या डोळ्यामध्ये देखील पाणी आलेलं असतं. त्यानंतर ती स्वतःचे डोळे पुसते. एकमेकांमुळे एकमेकांच्या अंघोळीनी पडलेल्या सवयी मोडण्यासाठी हा चांगलाच टाइम पिरियड आहे आणि नवीन सवयी देखील आंघोळीनी आपण ह्या पिरियडमध्ये लावून घेऊ शकतो. खरं तर एक माणूस म्हणून आपल्याला नंतर जो काही त्रास होणार आहे हा त्रास आत्ता झाला तर नंतर होणार नाही, असं ती काव्या पार्थला म्हणत असते.
त्यानंतर तो पार्थ म्हणतो चांगलंच आहे की. आणि त्यानंतर ती काव्या म्हणते बरं ठीक आहे. तिचे त्यानंतर ती बॅग आणि पर्स घेते आणि म्हणते आता येऊ का? त्यावर तो म्हणतो येण्यासाठी जाणार आहात तर मग ही चांगलीच गोष्ट आहे, पण नंतर या नक्की. आणि त्यानंतर ती काव्या तिथनं जायला लागते. त्यावर तो पार्थ त्या काव्याला थांबवतो आणि त्यांना म्हणतो खरंच जर तुम्ही येण्यासाठी जाणार असाल तर तुम्ही ही वॉच घाला तुमच्या हातावर. त्यानंतर तो स्वतः काव्याला त्याच्या हाताने ती वॉच घालतो आणि त्यानंतर काव्या देखील त्या पार्थला स्वतःच्या हाताने ती कपल वॉच घालते. त्यावर तो म्हणतो आता आपण दूर जरी असलो तरी देखील ह्या वॉचच्या साह्याने आपण एकमेकांजवळच असू, कारण काव्या ज्यावेळेस हे वॉचचं टिकटिकणं बंद पडेल त्यावेळेस समजून जा की माझा श्वास देखील बंद पडला आहे. आणि ज्यावेळेस असं तो का पार्थ म्हणतो त्यावेळेस ती काव्या त्याच्या ओठांवर हात ठेवते आणि म्हणते प्लीज पार्थ तुम्ही असं काहीही बोलू नका, मला असं बोललेलं आवडणार नाही. त्यानंतर तो म्हणतो एवढीच काळजी आहे तर मग तुम्ही का जात आहात? त्यानंतर ती म्हणते सध्या तरी माझ्याकडे या गोष्टीचं उत्तर नाही आहे. त्यानंतर ती काव्या पार्थला देखील ती वॉच घालते आणि इकडे वसू आत्या त्या नंदिनीच्या विरोधामध्ये प्लॅन करत असते, कारण आता आनंदिवासची टेन्थ ॲनिव्हर्सरी असते. त्या दिवशीच ती वसू आत्या काहीतरी मोठा धमाका करणार असते आणि हीच गोष्ट
ती तिच्या फोनवरती एका माणसाला सांगत असते. त्यावर ती म्हणते, आता तुला माहीत आहे ना पुढे काय करायचं आहे. त्यानंतर इकडे तो पार्थ त्या काव्याला भेटण्यासाठी रात्री तिच्या रूममध्ये वरती गेलेला असतो आणि त्या पा काव्याने आणि पार्थने एकमेकांचा हात पकडलेला असतो.
पकडलेला.
त्यानंतर ती म्हणते, का पार्थ तुम्ही इथे का आला आहात असं म्हणताना लगेचच तिथे मानिनी येते आणि त्या दोघांना एकत्र बघते. त्यानंतर ती काव्या घाबरते. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.